मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 5चा उद्याचा सेकंड लास्ट दिवस असणार आहे आणि या नॉर्मली सेकंड लास्ट दिवशी बिग बॉसच्या घरातील सगळेच माजी सदस्य हे बिग बॉसच्या घरातील आजी सदस्यांना भेटण्यासाठी नक्कीच येत असतात आणि असाच काहीसा प्रकार उद्या आपल्याला बिग बॉस मराठी सीझन 5मध्ये पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये जे काही टॉप 6 कंटेस्टंट आहेत त्या टॉप 6 कंटेस्टंटला भेटण्यासाठी बिग बॉसच्या घरातील सगळे माजी सदस्य आलेले आहेत. यामध्ये पहिल्या आठवड्यात गेलेला पुरुषोत्तम दादापासून ते थेट आत्ता काल परवा गेलेला प्याडेदादापर्यंतचे सगळे सदस्य हे पाहायला मिळत आहेत आणि हे सदस्य बिग बॉसच्या घरामध्ये आल्यानंतर अगदी घरातील वातावरण पूर्णपणे चेंज होताना दिसतंय. म्हणजे प्रत्येक सदस्य आपल्या कम्फर्ट झोनमध्ये गेलेला दिसतोय. पुरुषोत्तम दादा थेट आल्यानंतर डीपी दादाला भेटतोय, त्यानंतर वैभव डीपी दादाला भेटतोय. म्हणजे आपल्या कम्फर्ट झोनप्रमाणे प्रत्येक जण प्रत्येक सदस्याला भेटताना दिसतोय. इथे सगळ्यांच्याच नजरा लागल्या होत्या, अगदी माझ्याही, की अरबाज पटेल हा निकी तांबोळीला कशा पद्धतीने भेटेल. कारण निकी तांबोळी सांगताना दिसत होती की अरबाज पटेल जर बिग बॉसच्या घरामध्ये आला तर मी अक्षरशः पागल होईन. आता जेव्हा ही अनाऊन्समेंट होते किंवा हे लोक बिग बॉसच्या घरामध्ये येतात त्यावेळी निकीचा चेहरा खरंच पाहण्यासारखा झाला होता. निकी तांबोळी अशी स्तब्ध होती, पण अरबाज पटेल ज्या पद्धतीने घरात एंट्री करतोय ना, बाबा बाबा, म्हणजे अरबाजची एंट्री पाहून आहे ना मला पहिल्या सीझनचा राजेश श्रृंगारपुरे आठवला. रेशम टिपणीसाठी तो असाच त्या सिक्रेट रूममधून धावत आला होता आणि तसाच काहीसा प्रकार अरबाज पटेलच्या बाबतीत पाहायला मिळतोय. थेट निकी तांबोळीला घेतलंय आणि बेडरूममध्येच गेलाय, पण निकी तांबोळी ही प्रचंड रागावलेली दिसते. आणि आता बघू अरबाज पटेल आणि निकीमध्ये काय काय बोलणं होतं हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण मित्रांनो, मजा येणार आहे उद्याच्या एपिसोडमध्ये. म्हणजे आजचा एपिसोड तर एकदमच डल होता, पण उद्याचा एपिसोड खरंच खूप ट्विस्ट आणणार आहे. सगळ्या सदस्यांना पाहायला मजा येणार आहे. पण मला तुम्ही नक्की सांगा की कुठल्या सदस्याला पुन्हा एकदा बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला तुम्हाला आवडेल किंवा आवडलं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.